Paratwada झालं, अमरावती झालं, नागपूर झालं, म्हणजे इकडच्या भागातून ज्या पुण्याच्या इकडे लक्झऱ्या जातात त्या लक्झरीवर देऊळगाव राजा परिसरात तुफान दगडफेक झाल्याच्यानं त्या गाडीचे पान राजू पुरे काचं गिचं सारं सारं फुटलं. अशी एकच गाडी नाही आहे, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जाणाऱ्या ज्या ट्रॅव्हल्स गाड्या आहेत, हे तानीची गाडी दिसून आली, पहिले तुम्हाला जगदंबाई दिसली, तर या गाड्याचे तुफान नुकसान झाल्याची घटना उघडकीस आल्याच्यानं पुण्याच्या इकडे जाणारे जे खाजगी गाड्यां लोक प्रवास करणारे याच्यात थोडंसं घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. एक तर कसं आहे, इथून संध्याकाळी निघालं, आराम करत झोपलं की डायरेक्ट सकून पुण्याला पोचते गाडी, म्हणून लोक त्याला थोडंसं प्राधान्य देतात प्राधान्य देतात. पण या घटनेनं राजू पहा बरं, हा पा काही लोकांना म्हणते देऊळगाव राजा परिसरात त्याच्यावर तुफान दगडफेक केल्याच्यानं त्या गाडीचं अतोनात नुकसान झालं आहे. तर तुम्ही हे बातमी या ठिकाणी पाहू शकता.
स्लीपर बसवर हमला, तीन गाड्याचे काच फोडण्यात आले दगडफेक करून.
या साऱ्या प्रकरणावर आपण एका ट्रॅव्हल एज ट्रॅव्हल एजन्सीच्या मालकासोबत चर्चा केली आहे, फोनवर चर्चा केली असून त्याचं नेमकं काय याच्यावर म्हणणं आहे हे आता आपण ऐकू. भाऊ नमस्कार, मी प्रवीण ताडे बोलतो, Gavran ninety. हे काल देऊळगाव राजा परिसरात दगडफेक झाली, खरी गोष्ट आहे काय?
हो सर, बरोबर आहे, खरं आहे.
आणि किती गाड्यावर दगडफेक झाली आहे?
तिथं आठ ते दहा बसेसवर दगडफेक झाली. कमीत कमी आठ ते दहा लोकांचा जमाव होता तिथं.
आठ ते दहा लोकांचा.
हा, त्यांनी एकदम अंधाधुंद अशी दगडफेक चालू केली बसवर, काहीच नाही पाहता, एकदम कंटिन्यू, एकदम काही लक्षात ड्रायव्हरच्या कशाच कशाच लक्षात नाही, एकदम त्यानं दगडफेक चालू करून दिली, काही कारण गिरण काही नसताना.
मला असं माहीत झालं की प्रवाशांना लागलंय म्हणते, खरी गोष्ट आहे का हे?
हो, जखमी झाले पण एवढी जास्त हे नाही, पण ते आता कसं आज बसेस आता ॲडव्हान्सच्या हिशोबाने ते काचगीच हे जर चांगले असल्यामुळे असं बसेस झाल्या, पण एवढे तर नाही आहे जखमी वगैरे, पण गाडीचं खूप नुकसान झालं सर याच्यात.
हम्म. बरं, हे काही व्यावसायिक प्रतिस्पर्धेतून झालेला तितंबा तर नाही आहे हा?
नाही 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 व्यावसायिकवाला ह्या गोष्टी करणारच नाही असं तरी वाटते, कारण की तो एक बसवर करीन किंवा त्या म्हणजे इतक्या कं जे आले ते बसवर ते दगड फेकत होते ना.
हम्म. हम्म.
हा,
आणि तुमची आता प्रक्रिया तिथं काही प्रशासनासोबत बोलणं झालं या विषयावर?
तिथं बोलणं झालं, पण सर त्यांचं म्हणणं आलं जसं की एफ आय आर दर्ज नाही आहे,
हम्म.
त्यामुळे ते काही ॲक्शन घेऊ नाही शकू राहिले म्हणून ते त्यांचं असं म्हणणं आलं.
आता विषय असा झाला की तिथं प्रॉपर सर्व ओनर जे आहेत त्या गावातले नसल्यानं <clears throat> आम्हाला तर रोज सडकवर चालावं लागते.
फारच म्हणजे हो.
तिथं प्रॉपर कोणी नसल्यानं तिथं कोणी एफ I आरला देऊन राहिले लोक जरा करायला, जे ओनर आहेत इकडचे सर्व ते सगळे बाहेर गावचे आहेत.
हं. पण हे एखादा गोटा जर एखाद्या माणसाले, लहान लहान लेकरं, कुटुंब असतात बाबा.
हे सर आता पहिली घटना नाही आहे, याच्या पहिले पण त्या एरियात अशी घटना झालेल्या आहेत.
हां. हं.
तर हे प्रशासनाला त्यांना पण पहिले आम्ही कळवलं होतं, या गोष्टी माहीत होत्या.
हां हां.
आता दुसरी घटना झाली तरी ते म्हणतात एफ आय आर नाही, त्यांना ओळख पण पटलेली आहे, असं काही नाही की बा पटलेली म्हणून. तिथं ते त्यांना पकडलं होतं त्यांना तीन चार जणांना,
हं. हं.
पण पुढे काही त्यांना ऍक्शन घेतली नाही मला असं तरी वाटते, सोडलं त्यांना लगेच.
बापरे, बेकार परिस्थिती.
आता त्यांना माहिती असल्यावरही ते म्हणतात की बा एफ आय आर नाही झाली, हे नाही झाली.
हं.
मग आता काय हे भीतीनंच झालं, म्हणजे भीती दाखवल्यासारखं होऊन राहिलं ना.
भीती दाखवल्यासारखंच झाला.
हा,
काही हरकत नाही.
तरी ते म्हणून राहिले की आम्हाला ओळख पटली सगळी, आम्ही तिला ओळखतो, तुम्ही म्हणता आम्ही कधी पकडून आणू शकतो.
हं.
पण आता ह्याच्यात असं आहे की समोर हे ओनर सर्व घेऊन राहिले की बा समोर झालं तर बा आम्हाला रोजच जावं लागते.
नाही, पण मग सकाळी तर असं होईल, दोन चार लोकांना ते मारून टाकतील, कोणी एफ आय आर नाही केला तर मग म्हणतील एफ आय आर नाही, आम्ही पकडू कसं?
हा, हेच म्हणतील म्हणजे बरोबर.
म्हणजे अचल म्हणजे त्या बुलढाणा जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनावर हा प्रश्नचिन्हच झाला आहे.
हो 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 तुम्ही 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 डायरेक्ट कॉन्टॅक्ट करसान तिथले सरांना, ते तुम्हाला हेच सांगतील की बा आम्हाला माहीत आहे ते, पण एफ आय आर नाही तर आम्ही काय करू, असं म्हणतात.
है ना? हां. हं. हां.
हा प्रश्न आहे, हा हे उत्तर आहे काय सांगा प्रशासनाला.
बरं, तर मी तुम्हाला व्हॉट्सअपवर हाय मेसेज केलेला आहे. मला कृपा करून काय त्या ठिकाणचे तुमचे जेवढे फोटो व्हिडिओज असतील कृपा करून.
हो हो, लगेच पाठवतो मी तुम्हाला.
धन्यवाद gavran ninety सोबत तुम्ही संभाषण दिल्याबद्दल.
हो सर.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.